राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावात रहिवासी असलेल्या एका मुस्लिम समाजाच्या तरुणाने त्याचे इंस्टाग्राम अकाउंटवरील स्टेटसवर असे स्टेटस ठेवले की, "सबर, जब वक्त हमारा आएगा तब सर धड़ से अलग किए जाएंगे." असे चिथावणी वजा व्हिडिओ स्टेटस ठेवल्याने हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण होईल असे कृत्य केले. संबंधित तरुणावर सामाजिक तेढ, द्वेषाची, शत्रुत्वाची भावना निर्माण केल्याप्रकरणी घारगाव पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा साजरा करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा एक दिवाळी सणाप्रमाणे साजरा केला आहे. या निमित्ताने संपूर्ण देशभरात आनंदाचे वातावरण होते. तर मंगळवार दिनांक 23 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास बोटा गावातील मुस्लिम समाजाचा तरुण अब्दुल गफूर पठाण याने त्याच्या मोबाईलमध्ये असलेल्या इंस्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ स्टेटस स्टोरी टाकली होती. त्यामध्ये बाबरी मस्जिदचा फोटो व त्याखाली इंग्रजीमध्ये असे लिहिले की, "सबर, जब वक्त हमारा आएगा तब सर धड़ से अलग किये जाएंगे." असा लिहिलेला व्हिडिओ इंस्टाग्राम स्टोरीवर ठेवल्याने काही काळ बोटा गावासह पठार भागात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. बजरंग दलाचे कार्यकर्ते अमित विजय कुलकर्णी यांनी घारगाव पोलिसांना दिलेल्या फिर्यादीनुसार अब्दुल गफूर पठाण, राहणार बोटा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या तरुणाने त्याचे मोबाईलमधील इंस्टाग्राम ॲपमध्ये स्टेटसवर स्टोरी टाकली होती. त्यामध्ये बाबरी मस्जिदचा फोटो होता. त्याखाली इंग्रजीमध्ये असे लिहिले होते की, "सबर, जब वक्त हमारा आएगा तब सर धड़ से अलग किये जाएंगे." असे लिहिलेला व्हिडिओ इंस्टाग्राम स्टोरीवर ठेवल्याने दोन समाजात तेढ निर्माण झाला व समाजामध्ये वातावरण दूषित झाले. वर्गावर्गात शत्रुत्व, दुष्टता निर्माण करण्याचे भावनेने अथवा वाढवण्याच्या उद्देशाने इंस्टाग्राम स्टोरीवर व्हिडिओ स्टेटस ठेवल्याने शत्रुत्वाची किंवा द्वेषाची भावना निर्माण होण्याची शक्यता असल्याने घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर करत आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Sangamner.
Jai Shriram.
आज दुपारी साधारणतः एक 2-3च्या दरम्यान आम्ही बोटा येथे असताना तर इंस्टाग्रामवर रील्स बघत असताना तर बोट्यामधीलच अब्दुल पठाण, अब्दुल गफूर पठाण बोटा याची इंस्टाग्रामवर एक स्टोरी बघितली आम्ही. तर त्या स्टोरीवर बाबरी मशीदचा फोटो होता आणि त्यावर लिहिलं होतं, "सबर जब वक्त हमारा आएगा तब से सिर धड़ से अलग कर दे किये किये जाएंगे", असे लिहिलेला व्हिडिओ इंस्टाग्राम स्टोरीवर ठेवला होता. तो मी आणि माझ्या मित्रांनी पाहिला. तर त्यानंतर ह्या काल काल देशभरात जो राम मंदिर आणि श्रीरामांचा जो प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम झाला, त्या संदर्भात पूर्ण देशभरात जल्लोष सुरू असताना यांनी असं आक्षेपार्ह, हिंदू जनांच्या भावना दुखावणारं स्टेटस वगैरे ठेवलं. त्यामुळं मग आम्ही त्यांची रितसर कंप्लेंट द्यायला घारगाव पोलीस स्टेशन येथे सगळे आम्ही जमलेलो आहोत.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.